विठ्ठल रुक्मिणी मंदिर जिव्हाळा परिवार ह.भ.प. विशाल महाराज आपणास लंडन येथील कीर्तन सोहळ्याकरता खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची कीर्तन परंपरा जगभर झंकारत आहे आणि याच कीर्तन परंपरेचा अगदी बालवयापासूनच वसा घेतलेले आमच्या छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलचे माजी विद्यार्थी असलेले ह.भ.प. विशाल महाराज खोले यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा हा लंडनमध्ये होऊ घातलेला आहे. आणि निश्चितच आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीला, प्रत्येक भारतीय व्यक्तीला ही अभिमानाची असणारी अशी ही बाब आहे. या कीर्तन सोहळ्यासाठी ह.भ.प. श्री विशाल महाराज खोले आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे खूप खूप अभिनंदन. विशाल महाराज यांचे वय अवघे 15-16 वर्षाचे असेल तेव्हाचा एक प्रसंग आजही आठवला की अंगावरती काटा येतो. संभाजीनगर जिल्ह्यामधील एका गावामध्ये महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होता. अवघ्या 15-16 वर्षाचं वय असणारे महाराज त्यावेळी कीर्तन करत होते आणि सर्व भक्त मंडळी कीर्तनामध्ये अगदी रंगून गेलेले होते, दंग झालेले होते. आणि त्याच वेळी वातावरण बदललं आणि अचानक पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला तरी कीर्तन मात्र सुरूच होतं. पाऊस सुरू झाल्यामुळे लोकांनी आजूबाजूला थोडं काही ओसऱ्या वगैरे असतील तिथं आधार घेतला. त्याचबरोबर काहींनी छत्र्या उघडल्या आणि अक्षरशः काही लोकांनी तर बसायला जो एक पळम टाकलेला होता तो पळम डोक्यावरती घेतला आणि कीर्तन सुरू होतं, कीर्तन ऐकत होते. तो प्रसंग मी प्रत्यक्ष त्या प्रसंगाचा साक्षीदार आहे. महाराजांच्या कीर्तनाला मी सुद्धा उपस्थित होतो. पावसाची पर्वा न करता लोक अगदी तल्लीन होऊन, मंत्रमुग्ध होऊन महाराजांच्या अमृतवाणीतून कीर्तनाचा हा सोहळा अनुभवत होते. आता महाराजांचा हा दिव्य सोहळा लंडनमध्ये दुमदुमणार आहे, त्यासाठी पुनश्च मी एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.